नमस्कार मित्रांनो, नमस्कार मित्रांनो, आज आम्ही Panshet ला आलेलो आहे. आजचा आपला बेत आहे Fishing चा.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
हे जरा कामं चालली, जरा गळबिळ लावायची सुरुवात चालली. प्रत्येकाचं नाव तुम्हाला सांगतो.
बाटलीचा गळ असतो.
हे आमचा भाऊ कोणाला भाऊ, तुम्ही मग मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल. आमचे फोटोग्राफर, कॅमेरामन करता धरता
क्यों ओवर एक्टिंग करता है साला, ओवर एक्टिंग की औलाद.
आमचे ब्लॉगचे सगळे उद्योग करणारे आमचे परममित्र
200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह.
अथर्व भाऊ आणि आमचे हे दादा.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
आता आम्ही तुम्हाला सांगू काय काय लागते साहित्य बिहित्य थोड्या वेळाने. टाटाटाटान. चाललंय माशींचं खाणं. जरा दादा आम्हाला समजून सांगतील. दादा, यात काय काय टाकले जरा सांगता का?
पीठ आहे, हळद आहे आणि अंड आहे.
हा, तर हे असं मिक्स करून घ्यायचं दोन्ही. तीन गोष्टी टाकलेल्या दादाने. एक म्हणजे पीठ, एक अंड आणि हळद. असं मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. पीठ आपलं एकदम तयार करून घ्यायचं. पिवळं झालेलं आहे, तयार झालेलं आहे. आता कसं वापरायचं तुम्हाला पुढं कळेल. टडडण. आता तुम्ही बघून घ्या Fishing साठी लागणारं कोणतं कोणतं साहित्य आहे.
हा 3 नंबरचा गळ आहे, हे शिस आहे आणि हे तरंड आहे, मोराचा पीस. हे पीठ घेतले, पिठाचा गोळा माशांना खायला. हा या हुकमध्ये लावून घ्यायचा. तर हे तयार झालंय.
हे अशा प्रकारे झालेलं आहे तयार. तुम्ही बॉटल पण लावू शकता, नाही तर काठी पण तुमच्या हिशोबाने. मी तर बॉटलच लावतो, कारण की असं झालंय की आठवड्यात ना आम्ही आलेलो आहे. आठवड्यात पण 4-5 वेळा आलेलो आहे, पण कधी आम्हाला मग असं लागलं नाही.
तंगूस नाही की पांडा अजून
पण आता एवढ्या माशी समोर दिसत आहेत, राहत नाही.
तंगूस त्या झाडाखाली भेटेल का?
आता आपण बघू.
नाही, तिकडे बघून आलो नाही इथे.
आणि हे असं घेऊन
हे काय ते मागे
असं काय करायचं तर काय भाऊंना काय राहत नाहीये. शोधतात ते कुठं काय आहे ते. ओ कुणाल, या की इकडं पाहुणं. कारण की विषय असा आहे की आम्ही ह्याच्या अगोदर पण येत होतो Fishing, तर आम्हाला काही 8 दिवस आलेले, 8 रविवार आम्ही लगातार आलेलो आहे, तर का आम्हाला भेटत नव्हतं. एकदा एक मासा लागला होता, पण असं आज दिसते का आज दिवाळी, कारण की बघा हे दिसतात का नाही माहिती नाही, पण हे पूर्ण मासे आहेत. भाऊ आज काय तुमचं म्हणणं आहे? कारण की <laughs>
बघत राहा. आज मासे नाही तर आम्ही एकच राहू.
अरे आमची जोरात चालू आहे, पण बघू आता कोणाला मासा लागतोय पाहिलेला. तीन गळेत आमच्याकडे, एक दोन आणि तिकडं तीन.
कोण यशस्वी ठरेल आजच्या भागात?
आजच्या भागात कोण यशस्वी ठरेल हे बघू. आता आतडे बी आणलेले आहेत माशांसाठी. तीन प्रकारची खाणे, एक म्हणजे हे आतड्या, चिकनचं पीस आणि आपण बनवलेलं पीठ, जी उरलेली चपाती नाही तर भाकर असेल ते पण चालतं, पण शक्यतो गांडूळ लागेल. दादाला मासा लागलेला दिसतोय, बघू आता.
ते खाते ना, कुछ तो गलत हो रहा है.
या ठिकाणी लागणार आहे आता मासा आपल्याला.
A few moments later.
अशा प्रकारे आपली सुरुवात झालेली आहे. दिवाळी दिवाळी दिवाळी. दुसरा छोटा आहे पण याला सोडून देऊ आपण. हे इकडं उड्या मारते, ह्याचाच भावाला पकडलंय. हा छोटा आहे, पहिलं देवाला देऊन टाकू, देव पण नको नाराज व्हायला.
रुको जरा, सबर करो.
कुणाला बघायचं सगळं सांगा काय असतं काय नाही.
हे जे असतात ना, हे जे काटे असतात, काटे इथून जपून राहून ह्याच्या जो बरोबर डोळ्याच्या वरून असा हात फिरून त्याच्या असे खाली हळूच खाली पुश करून त्याची पूर्ण काटे ब्लॉक करायची आणि त्याला घट्ट पकडायचं आणि त्याला मागच्या साईडला गळ काढून असा मासा काढायचा
आता आम्ही सोडतोय, द्या सोडून.
आणि दॅन स्क्वीट.
भवानी तर झालेली, तर आम्ही जागा चेंज करतोय. छोटे मासे होते म्हणून सोडून दिले, इकडे जाऊ. हे यांची भवानी कार मासे आहेत पण जरा छोटे आहेत, एवढी साईज पकडायला पण मजा येत नाही आणि खायला पण मजा येणार नाही. आणि जर ह्या जागेचं तुम्हाला लोकेशन वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, आम्ही तुला पाठवू. पुढच्या जागे चाललेलं आहे आम्ही आमच्या जरा पॅन्ट बिड आमची. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ आम्ही घेऊन येत जाऊ. धन्यवाद. चालता चालता एक गोष्ट दिसली, तुम्हाला दाखवतो ती. त्याला शिंपले म्हणतात, जे नाही का तुम्ही गळ्यात घालता, नेकलेस वगैरे पोरी वगैरे घालतात, ते ह्याच्यातनं तयार होत. खायला पण खूप चांगलं असतं. आणि हे कसं करायचं ते आमच्या घरच्यांना पण नाही माहिती, आम्हाला पण नाही माहिती. एवढे गुंग झालेत आमची पोरं की व्हिडिओ व्हिडिओ काढायचं लांबच त्याच. असं वाटतं की मलाच बोलायचं आज फक्त. सांगितल्याप्रमाणे तिकडे मासे लागत होते, पण तिकडे साईज छोटी होती. आपला गळ जर मोठे मासे पाहिजे असेल तर जरा असं निवांत बसायला लागतंय. किती वेळ लागेल माहिती नाही, पण बघू. तुम्हाला शिंपले दाखवायचे होते ना, हे बघा, हे असे शिंपले असतात. त्याने सोडलंय, त्याचं कवच सोडलेलं आहे त्याने.
इथे बियारा टाकून बसवला
असं ते आतनं पूर्ण पोकळ असतं.
हो, इथे ना.
कुणाल आणि मी जरा पुढं आलोय, जागा जरा चेंज केली, जरा बघावं म्हणा काय आहे का. डबक्यात बघतोय, कारण की वारा असले की पाणी जरा हलतं ना, त्यामुळे मग जे मासे वर असतात ते खाली जातात. बघू इकडे काय आहे का. ह्या पण जागी एवढं काही नाहीये. ही जागा आम्ही चेंज करतोय, तुम्ही व्ह्यू बघू शकता. इथं चालायला अवघड काय आहे, कारण की असे खड्डे आहेत आणि झाडं एवढे वाढलेले आहेत, गवत खाली कळत नाही खाली काय. या स्पॉटला आलेलो आम्ही आणि या स्पॉटला विषय असा आहे, मासे तुम्हाला दिसतात ना, हे बघा हे मासे.
पलीकडे गेला दिसला हात.
तर मासे पकडायला आलोय आम्ही. जागा बदलली, गळ टाकलेली तिथं आम्ही. पण इथं विषय असा आहे की आम्ही तिथं उभं राहिलो तर एक मासे येत नाही आणि आम्ही गेल्यानंतर लय मासे येतात. बघा तुम्हाला दिसतात का नाही बघा, इथं मासे थोडे थोडे इकडे आहेत. इथलेल्या ह्या स्पॉटचे आम्हाला ते 3 मासे पकडायचे. नाव माहिती नाही त्यांचं, फक्त वरनं बघितलेलं त्यांना. बघू आले ते येतील हातात, घ्यायचे तर आहे तो बघा.
तो केवढा आला.
बघा, हा हेच आहेत ते. काढायचे यांना आज काय, बघू पुढं काय होतंय. हे बघ, कुणालच्या गळ्याचे इथं पण आलेले लगेच. हे कॅमेऱ्यात तुम्हाला एवढीशी वाटत असतील पण लय मोठे आहेत ते. हळूहळू असं बोलतोय कारण की साधा आवाज झाला तरी आत जात आहेत ते. बघू पुढं काय होतंय. लय वेळ झाला इथं आलोय. माशीचा हा विषय संयम पाहिजे तुमच्यात, किती वेळ जाईल काय जाईल माहिती नाही. माशी तर असे तोंडासमोर हिंडतायत पर तिकडं तर तुम्ही दिसतंय हा बा, हे सगळे मासे आहेत एवढे. पाणी हलतंय ना ते सगळे मासे.
समोर आला दिसला लाल.
आम्हाला दोनच मासे भेटले, ते पण आम्ही सोडून दिले का छोटे होते म्हणून. म्हटलं अजून मग मासे पकडावे, पण वेळेचं बंधन असल्यामुळं पकड देणार नाही का आता बोलू नाही आता काय. बघा, thank you. Like करा, फॉलो करा, शेअर करा. अशा तऱ्हेने आजचा पण आमचा ब्लॉग संपलेला आहे. कोणी दरिद्री लागली काय माहिती नाही आम्हाला.
एक दोन मासे भेटली, त्याच्यावर जास्त भेटली नाही.
आज पण दोन मासे मागच्या पण ब्लॉकला ब्लॉक अपूर्ण, ह्या पण ब्लॉकला जसं पाहिजे तसं घडलं नाही.
अब दिखाएंगे, आप ये करेंगे, आप वो करेंगे, ये करेंगे, वो करेंगे. हमने भी सोचा था इसकी तो करेंगे.
पण बघू पुढं काय, पुढच्या ब्लॉग मध्ये करणारच.
पुढच्या ब्लॉग मध्ये तरी चांगलं करता येईल का बघू.
अरे सुधरो रे, अभी तो सुधर जाओ.
या ब्लॉग मध्ये दोन मासे भेटले, ते तुम्हाला दाखवले असते, पण ते छोटे होते, ते काय खाण्यात अर्थ नाही काय नाही. ब्लॉग मध्ये आहे, तुम्ही चेक करा, पहा, सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा. I love you, thank you, take care, bye bye. पहिलं देवाला देऊन टाकू, देव पण नको नाराज व्हायला.